सर्वांना. पाच कोटी मराठा समाजाचे जे नेतृत्व करत आहेत ते श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती सतत गरळ ओकणाऱ्या बाईचा आज आणखीन एक पराक्रम समोर आला आहे. खंडणी द्या अन्यथा विनयभंगाचा गुन्हा दाखल करीन, अशी सौ संगीता वानखेडे यांचा एक पराक्रम आपल्या समोर आला आहे. तर माझ्या तमाम पाच कोटी मराठा समाजाला जाहीर आव्हान आहे की संगीता वानखेडे ही खंडणीखोर आहे. हे तर आता सर्वांच्या समोर आलंच आहे, कारण की संगीता वानखेडे ही एक हिनं जे लोकांवरती जे पाच कोटी गोरगरीब मराठा समाजाचे आराध्य देव श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जे अश्लील भाषेत टीका केली आणि त्यांच्या वरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे असं सायबर क्राईम यांच्याकडे तक्रार देखील केली होती. अशा बाईचा आज मुखवटा सर्वांच्या समोर आला आहे. तर संगीता वानखेडे जी बाई आहे ना, त्या बाईचा मुखवटा समोर ह्यो PK PRODUCTION युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांच्या समोर आणला आहे. तर भावांनो, फक्त मला तुमच्या मदतीची गरज आहे, कारण की आपल्या श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जो जो कोणी भुकेल अशा लोकांना धडा शिकवण्याची ही वेळ आहे आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी आपण कटबिंदू आहेत. त्याच्यासाठी मला तुमची साथ हवी आहे मित्रांनो. विचार करा मित्रांनो, श्री मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी जे आरक्षणाचं रान उठवून ठेवलं आहे. दोन वर्षापासून श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आपल्या समाजातून किती विरोध झाला आहे हे सर्वांना माहीत आहे, कारण की आपल्या समाजामध्ये दोन गट निर्माण झाले आहेत, एक गोरगरीब मराठा समाज आणि दुसरा श्रीमंत मराठा समाज. आणि हो मित्रांनो, जो कोणी सिंगल पियाचा मनोज जरांगे पाटील यांचा हात धरून चालेल ना, त्याला गरज पडणार नाही अशा राजकारणी लोकांच्या तळवे चाटायचे. आणि सर्वांचे मुखवटे तर समोर येतच आहे, कारण की आज आपल्या संगीता वानखेडे यांचा पराक्रम समोर आला.
त्या आरोपात सिद्धही झालं आहे मित्रांनो, कारण मी युट्यूबवर आपला लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकता मित्रांनो, कारण की जे संगीता वानखेडे आहे, जे लक्ष्मण हाके आहे, नवनाथ वाघमारे आहे, परवीन दरेकर, प्रसाद लाड, जे जे व्यक्तींनी जरांगे पाटील यांच्यावरती जे जे खोटे आरोप केले होते, आज एका एकाची फाईल उघडत आहे मित्रांनो. कारण की विचार करण्याची गोष्ट एवढीच आहे की जरांगे पाटील यांना अडकवण्यासाठी किती प्रयत्न झाले ते सर्वांना आपल्या मराठा बांधवांना माहीत आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी एकनिष्ठ आहे मित्रांनो. आणि आज त्या कारणासाठी आम्ही संगीता वानखेडे यांचा चेहरा सगळ्या सात कोटी मराठा समाजाच्या समोर आणण्याचे जे काम केलं आहे, त्या चॅनलच्या माध्यमातून PK PRODUCTION युट्यूब चॅनल हे आपल्या खरंच आज फक्त तुमची साथ हवी मित्रांनो.
पण लवकरच लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, टी पी मुंडे यांचाही मुखवटा लवकरच सर्वांच्या समोर आणूयात. फक्त गरज पडती ती तुमच्या मदतीची मित्रांनो, कारण की जी समाजकंटक आपली ती बाई संगीता वानखेडे आहे, लाच घेऊन जरांगे पाटलावरती भुकणारी जी बाई आहे, तिला जरांगे पाटील यांनी कधी प्रतिउत्तरही दिलं नाही. पण हो, आपण तिला उत्तर देणार, कारण की आपण एक गोरगरीब मराठा घराण्यातून आहेत मित्रांनो. संगीता वानखेडे जी सुपारी घेऊन आपल्या मराठा समाजावर आणि संगीत ज्या जरांगे पाटील यांच्यावरती बोलणे इतकी संगीता वानखेडे काही मोठी नाही. आणि लक्ष्मण हाके संभाजीराजांना म्हणतोय की संभाजीराजांना बाहेर करा. अरे मूर्खा, संभाजीराजांना बाहेर करायचं कशासाठी? संगीत संभाजीराजे का तुमच्या मंत्रिमंडळात आहे का तुमच्या सरकारमध्ये आहे? नेमकं संभाजीराजांना बाहेर करायचं कशासाठी आणि कुठून करायचं? महाराष्ट्रातून तडीपार करायचं का संभाजीराजांना? काय बोलावं काय नाही ह्या लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांना समजतंय का? जरांगे पाटील यांच्यावर भोकणं झालं, आता संभाजी राजावरती भोकायला हा याला संभाजी राजाच्या पाठीमागे हा मुद्दामून जे मुद्दे समोर आणत आहे त्याच्या मागचं मूळ कारण का मूळ कारण काय ह्या संदर्भात आपल्याला खोलातल्या खोलात जावं लागणार आहे.
कारण की संघर्ष होतो श्री मनोज जरांगे पाटील यांना अडचणीत आणण्यासाठी हे सरकार आणि सरकार जे करत आहे ते तर आपल्या सर्वांच्या लक्षात आलेच असेल. कारण की जरांगे पाटलाला बेनाबूत करण्यासाठी हे सरकार किती षडयंत्र रचत आहे, किती सुपारीबाजांना समोर आणलं आहे, हे तर सर्वांच्या लक्षात येईलच. पण हो, जे जे भाडोत्री लोक आहेत त्यांनाही धडा शिकवणार आहेत आपण, आणि त्यांना धडा शिकवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही मित्रांनो. कारण की लक्ष्मण हाके जे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आहे, त्या वंशजावरती जर कधी लक्ष्मण हाके असं गर्व करत असेल तर आपण मराठा समाज म्हणून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहण्याची गरज आहे मित्रांनो. कारण की छत्रपती संभाजी महाराजांना टार्गेट करण्याचं कारण फक्त त्यांचं एकच, की त्यांनी मराठा आरक्षणाच्या वेळेस जरांगे पाटील आणि पाच कोटी मराठा समाजाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहिले. त्यांनाही असं वाटतं की अठरा पकड जातींच्या सोबत आपण आहोत, पण आज गोरगरीब मराठा समाजाच्या पाठीमागे कोणीच राहिलं नाही. म्हणून संभाजी महाराज यांनी फक्त आणि फक्त मराठा समाजालाही आरक्षण भेटावं आणि त्यांनाही न्याय भेटावा यासाठी त्यांनी आपले संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरले, बाकी दुसरं कोणी नाही. मग ज्या जो व्यक्ती जरांगे पाटील यांच्या सोबत आला त्याची त्याची चौकशीही झाली आणि त्याला खाली दाखवण्याचं काम हे सरकार करत आहे. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांना तर ते मॅनेज करू शकले नाही. त्याचं कारण फक्त एकच की संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे मॅनेज होत नसतात भावांनो, कारण की ते पाच कोटी मराठा समाजाचं काळीज आहे. आणि किती कुत्रे भुकायला सोडले म्हणून वाघाची शिकार होत नसते, एवढा लक्षात ठेवा. जंगलाचा राजा फक्त आणि फक्त हा सिंहच असतो, एवढं लक्षात ठेवायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब, किती चाळ खेळायच्या अजून त्या तुम्ही तेवढ्या खेळा, पण आमचा राजा काही हार मानायला तयारच नाही. आणि जे हे भाडोत्री लोक तुम्ही आसपास लावून दिलेले आहे ना, त्यांचा दम्मादम्माने पर्दाफाश होत आहे.
आणि हो, लवकरच त्यांचाही पर्दाफाश होणार आहे. जी संगीता वानखेडे, जी भाडोत्रीबाई तुम्ही इथं आणली, जे लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, टी पी मुंडे, हे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, हे कोणत्या बिळात जाऊन लपलेले होते? जे वाल्मिक कराडला साहेब म्हणतात अशा लोकांना कितपत महाराष्ट्र सहन करणार? तो लक्ष्मण हाके झाले, संगीता वानखेडे झाले, टी पी मुंडे झाले, नवनाथ वाघमारे झाले, यांना हा वाल्मिक कराड त्यांना ते साहेब म्हणतात. आणि ज्या निर्घृण हत्या झाली संतोष अण्णा देशमुख यांची, अरे त्याला साधं त्यांच्या घरालोक जाण्याची यांची हिंमत सुद्धा झाली नाही. साधं एक सत्वम भेट तरी द्यायची होती यांनी, का बरं ती सत्वम भेट द्यायला गेले नाही हे लोक? भाजपाचे बूथ प्रमुख संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या होत झाली आणि तिथं प्रदेशाध्यक्ष नाही, महाराष्ट्र राज्याचे भाजपचे मुख्यमंत्री सुद्धा देखील धनंजय देशमुख यांची भेट घेण्यासाठी, सत्वम भेट घेण्यासाठी का बरं गेले नाही? विचार करण्याची गोष्ट आहे. ते त्यांच्या कार्यकर्त्याची निर्घृण हत्या होते, त्यांच्या पाठीमागं न राहता जो तिथला स्थानिक आमदार, जे स्थानिक गुंडे माजलेले आहेत त्यांच्या पाठीमागे राहतात. मग विचार करा, गोर गरीब मराठा, गोर गरीब अठरा पकड जातींनी किती पट भाजपमध्ये राहण्याचा आणि ह्या राजकारणी लोकांच्या पाठीमागं राहून काही आपला फायदा आहे का? मित्रांनो, आयुष्यामध्ये जरांगे पाटलाचा हात धरून चाला, तुम्हाला कोणाचाही हात धरण्याची वेळ येणार नाही, ही मी तुम्हाला मागच सांगितलं होतं. का बरं तिथं प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, तिथं जाऊन सेटलमेंट करण्यासाठी सुरेश अण्णा धस आणि धनंजय मुंडे यांच्या दोघांमध्ये त्यांनी भेट घालून दिली. पण जिथं तुमचा भाजपाचा कार्यकर्ता संतोष देशमुख यांची निर्घृण हत्येच्या घरी जाऊन सत्वम भेट देण्याचं तुम्हाला असं का बरं वाटलं नाही, तिथं तुम्हाला जावं लागेल? माणसामध्ये काहीतरी गट्स असतात, पण त्या गट्स खूप काही सांगून जात आहेत. कारण की का बरं असं महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला इग्नोर करत आहेत? फक्त मराठा समाजाला टार्गेट करून होणार आहेत का? जो एकांकी पडलेला मराठा समाज एक करून दाखवलाय ते जरांगे पाटील यांना आज तुम्ही खरंच पाच कोटी गोरगरीब मराठा समाजांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तिघांच्याही सगळ्या जाती समभाव असा आहे. मग आमचे आरक्षणाचा मुद्दा का बरं प्रलंबित ठेवला? दोन वर्षापासून उपोषण करून सुद्धा आम्हाला आरक्षण भेटत नसेल तर या महाराष्ट्रात आम्हाला राहण्याचा अधिकार आहे का नाही हेच समजत नाही.
आज आम्हालाही आरक्षणाची गरज आहे. का बरं निवडणूक येते त्यावेळेसच आम्हाला आरक्षण देईल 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 आणि आम्ही देऊ आम्ही देऊ, मग निवडणूक झाल्याच्या नंतर आम्हाला आरक्षणाचा मुद्दा का बरं आमचा प्र प्रलंबित राहतो? माझा व्हिडिओ बनवण्याचा कारण फक्त एवढंच की जो मराठा समाजासाठी जो लढत आहे त्याच्या त्याच्या मागं कुत्रे लावण्याचं आणि ते भोकणारे ते सोडून दिले देण्याच्या आत जर कधी आम्हाला आरक्षण दिलं तर तेवढंच आमचं मराठा समाजाचं या सरकारावरती जो हे होईल, तो हे सरकार जे कुत्रे दगडात आहे भोकाला त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं या कुत्र्याला जरांगे पाटील यांनी उत्तर देण्याची गरज नाही. पण त्यांचे गोरगरीब मराठा समाजाचे जे आम्ही आम्ही त्यांना उत्तर देऊ, आम्ही देऊ त्यांना उत्तर, कारण गरज आम्हाला आहे ना. देवाभाऊ, तुम्ही जरांगे पाटील यांची नाही जिरवली, तुम्ही ही मराठा समाजाची जिरवली. कारण की जे पाच कोटी गोरगरीब मराठा समाज आहे ना, त्यांनी विश्वास टाकला ना तुमच्यावरती आणि तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही त्यांची जिरवली ना की जरांगे पाटील यांची जिरवली. कारण की तुम्ही हिंदू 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 म्हणून मिरवायचं, जाती जातीमध्ये ते निर्माण तुम्ही करायचं आणि हिंदू सण म्हणजे आपला गुढीपाडवा. गुढीपाडव्याला तुम्ही का बरं मोदी यांनी गोर गरीब अठरा पगड जाती आहे ना, हिंदू समाजामध्ये अठरा पगड जाती आहे ना गोर गरीब, त्यांना तुम्ही काही देणार नाही. कारण की नवीन वर्षाच्या या शुभेच्छा आम्ही गुढीपाडव्यालाच देणार, ही आमची सर्वांची भावना असते. आणि हो आमचा वर्षातून एकदाच येणारा सण आहे गुढीपाडवा. मग तुम्ही सौगात ए मोदी म्हणजे त्यांना तुम्ही त्या किटमध्ये कपडे जे अत्यावश्यक लागणाऱ्या वस्तू देऊ शकतात. पण हिंदूचं सरकार असताना सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये हिंदूचं सरकार आहे, पण तुम्हाला मतदानाची आता गरज आहे म्हणून तुम्ही मुस्लिमांना किट वापर किट देताय, पण गोर गरीब अठरा पगड जाती हिंदूंना नाही देऊ शकत. कारण की हे सरकार हिंदूंचा विचार फक्त आणि फक्त इलेक्शन पुरतच करतं. म्हणून काहीतरी आपल्या विचार करा, राजकारणी लोकांच्या पुढे झुकणं बंद करा. गोरगरीब मराठा समाजाला आज तुमची साथ हवी आहे. ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस हिंदू समाज अडचणीत येतो त्या त्यावेळेस मराठा समाजाची आठवण येते. मग मराठा समाजाला आज आरक्षणाची गरज आहे, तर माझा हिंदू समाज गेलाय तरी कुठं?
का बरं आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहत नाही? हे सौगात मोदी खरंच मानलं हिंदू सरकार आहे, नुसतं आमच्या जाती जातीमध्ये भांडणं लावून देण्याचं काम हे फक्त फक्त आणि फक्त राजकारणी लोक करून देतात. हे या रमजान ईदच्या त्यांचाही पावन अवसरच्या आमचा विरोध नाहीये, पण मग आम्हालाही गुढीपाडव्याला तुम्ही त्या किट द्यायला हव्या होत्या. जो गोरगरीब मराठा समाज आहे, अठरा पकड जाती आहेत, अशा लोकांना तुम्ही निदान रस्त्यावरल्या लोकांना तरी तुम्ही जी किट देण्यात यावी, अशी गुढीपाडव्यानिमित्त अशी किट का बरं दिली नाही? कोणत्या सणाला तुम्ही अशी किट दिली ज्याच्यात कपडे देखील आहे? अरे तुम्ही हे सौगात काय साध्य करण्याचा प्रयत्न करत आहे हेच समजत नाही आम्हाला. गोरगरीब मराठा समाजाच्या मागण्याही पूर्ण होत नाही. अठरा पकड जातीमध्ये हिंदू समाज तुम्हाला दिसला नाही का? गुढीपाडव्याला त्यांना किट देण्याची आवश्यक वाटली नाही का? सरकार गोलमाल आहे भावांनो, हे तर सर्वांना माहीतच आहे. पण सर्वात मोठी गोष्ट आहे की हिंदू हिंदू म्हणून मिरवायचं. आपला तो नेपाली नेपाली कुठे गेला? नेपाली विचार कर आणि विरोधात बोल, कारण की तू लय उड्या मारत होता. आता काय झालं? डायरेक्ट नाव घेऊन सांगतो, नितेश राणे, तू याच्या विरोधात तुझं काय मत आहे हे सर्व जातीच्या लोकांना कळू दे. कारण की हिंदू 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 धोक्यात आहे, हिंदू धोक्यात आहे, हम बटेंगे तो कटेंगे या वाक्याचं उत्तर आम्हाला ए सौगात मोदी याच्यावरून नितेश राणे यांनी आम्हाला लवकरात लवकर हिंदू मुस्लिम वाद लावून देण्याचं जे ताट कारस्थान केलं आहे, अशा लोकांना महाराष्ट्रात तडीपारीची नोटीस गेलीच पाहिजे. कारण की नितेश राणे पहिला नंबर तुझा, कारण की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे नितेश राणे यांनी केलं. अन्यथा मोदी याच्या विरोधात तू बोल, कारण की सर्व हिंदू संघटनेला पडलेला प्रश्न म्हणजे की ए सौगात मोदी यांच्या याच्यातून सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे की आमचं जाऊ द्या हो, आमचं आरक्षण तर तुम्ही देणारच नाही, पण एक हिंदू म्हणून, मराठा म्हणून आणि मग हिंदू म्हणून मी एक प्रश्न विचारत आहे नितेश राणे यांना की आता ह्या मोदींनी जी स्कीम काढली त्याच्यामध्ये कपडे पण आहे, ज्या अत्यावश्यक लागणारे सामान सुद्धा देखील आहेत, मग याचा कारण काय? आणि मेन गुढीपाडव्याला ही किट का बरं देण्यात आली नाही गोरगरीब हिंदू समाजामध्ये? नुसते भांडण लावून देण्यासाठी आणि राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी तुमची त्यावेळेस तुम्हाला हे आठवतं का? आता का बरं आठवत नाहीये? का बरं तुम्हाला आता हिंदू समाज आठवत नाही? फक्त निवडणुकीच्या वेळेसच तुम्हाला गोरगरीब हिंदू समाज आणि जे मुस्लिम समाज आहे त्यांच्यात वाद लावून देण्याचं कारस्थान तुम्ही जे रचत आहे, याच्यातून फक्त आम्हाला फक्त मंत्रिमंडळातून तू लवकरच राजीनामा देऊन आमच्या बाजूने, हिंदू समाजाच्या बाजूने एक मोर्चा काढ. नितेश राणेला माझं जाहीर आव्हान करतो की नितेश राणे साहेब, आता तुमची पोलखोल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे नितेश राणे, नारायण राणे, निलेश राणे यांनी तिघांनीही आंदोलनाला बसावे, कारण की गुढीपाडव्याला कोणती किट देल दिलीच नाही. मोदी साहेब, तुमचं खरंच मा आपले पंतप्रधान यांनी आम्हाला काय दिलं? गुढीपाडव्याला हिंदूला काय दिलं? ये सौगात मोदी, त्याच्यात कपडे पण आहे भावांनो. फक्त आपल्या हिंदूला मतासाठी वापरून घे घेतात हे राजकारणी लोकांची शाळा खरंच लयच भारी रे बाप्पा. यांनी जो गोर गरीब संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील एकनिष्ठ असलेल्या माणसाला सुद्धा किती नीचपणाने आणि किती क्रूरपणाने खाली पाहण्याचं काम केलं आहे. इतका कसा दुर्दैव आहे या सरकारचं, ज्यांनी जरांगे पाटील यांच्यावरती किती टीका केल्या, किती अरे ते सेटलमेंट जर कधी व्हायचेच असते ना, कसं होणार आपला हिंदू? कटेंगे तो कटेंगे, हम बढ़ भी गए और कट भी गए. इकडं बटेंगे तो कटेंगे म्हणणाऱ्यांना खरंच धडा शिकवण्याची गरज आहे. आणि हो, जी एकता हिंदू मुस्लिम अठरा पकड जाती आहे, ही एकता जर जशीच राखायची असेल तर ह्या राजकारणापासून दूर राहण्याची सक्त गरज आहे. कारण की हे राजकारणी आजपर्यंत जो डॉक्टर बा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो अधिकार दिला आहे तो अधिकार सर्व समाजाला दिला आहे. कारण की आज मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. कारण की जो गोरगरीब मराठा समाज आहे त्याला आज आरक्षणाची गरज आहे आणि ती आरक्षणाची गरज ही सरकार फक्त आणि फक्त राजकारणी लोक याचा वापर फक्त आणि फक्त मतदानाच्या वेळेस करून घेतात, नंतर त्यांना काही घेणं देणं नसतं. हे सर्वांच्या लक्षात आलं. दोन वर्षापासून दोन वर्षापासून जे श्री मनोज जरांगे पाटील आरक्षणासाठी झटत आहे त्यांच्यावरती कितीही किच्चल चिखलफेक केली या सरकारने, कारण की त्यांना आरक्षण देण्यात द्यायचंच नाही. जो गोरगरीब मराठा समाज आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसला त्याच्यावर लाठी चार्ज केली यांनी. किती हे सरकार इतके बळी गेले त्यांना त्याचा फरक पडला नाही. यांना फक्त आणि फक्त आपल्या मतदानाशी, त्यांना फक्त आणि फक्त मतदान करून घेण्याचं राहतं आणि त्यांचे सत्तेमध्ये बसायचं असतं. इतकी लाचारी आपले जे जो आपल्या समाजाचा होऊ शकणार नाही, तो कोणत्या पक्षाचा होणार नाही आणि तो कोणत्या फक्त आणि फक्त त्यांना सत्ता लागत असते. आणि हो, आम्हालाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलेलं आहे. मग ते आरक्षण गेलं कुठं? या राजकारण्यांनी त्यांनी ते आरक्षण नेऊन ठेवलंय कुठं? आणि काय तर म्हणतायत आम्हाला शरद पवार यांनी काय केलं. अरे त्या शरद पवार यांनी काय केलं हे आम्हाला नाही माहिती, कारण त्या शरद पवार यांनी जो मक्कन मक्कन खाल्लं त्या शरद पवारचे आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त आणि फक्त जरांगे दादा जे जे दाखवतील ती दिशा आम्हाला मान्य आहे, कारण की जरांगे दादाशिवाय आम्हाला पर्याय नाही, हे सर्वांना माहीत आहे. कारण की जरांगे दादांनी निर्णय दिला ना मुंबई जाम करायची, तर आम्ही ती मुंबईही सुद्धा जाम करू शकतो, एवढं लक्षात ठेवा. आणि हो, तो निर्णय अचानक होणार आहे, मुंबई सुद्धा जाम होणार आहे, तीही अचानक. पाच कोटी मराठा समाज हा मुंबई जाम करण्यासाठी तिथं येणार आहे. फक्त हे आमच्या समाजातले काही बिघाडी आवल्यामुळं.